रंगाचे शिंपण करून श्री क्षेत्र वीर येथील यात्रेची करण्यात आली सांगता. सवाई सर्जाचा जयघोष करत लाखो भाविकांची उपस्थिती. पुरंदर तालुक्यातील श्री क्षेत्र वीर येथे श्रीनाथ म्हस्कोबाच्या मंदिरामध्ये रंगाचे उधळण करत दहा दिवस सुरू असलेल्या यात्रा उत्सवाची सांगता करण्यात आली. मानकरी समस्त जमदाडे परिवार यांच्या हस्ते श्रीनाथ म्हस्कोबा व देवी जोगेश्वरी यांच्या उत्सव मूर्तींना नैवेद्य दाखवून रंगाचे शिंपण करून पारंपरिक मारामारीने दहा दिवस चाललेल्या या वीर यात्रेची सांगता आज करण्यात आली. यावेळी लाखो भाविकांच्या उपस्थितीमध्ये सवाई सर्जाचा जयघोष करत पालख्या व वीस गावच्या मानाच्या काठ्यांवर रंगीबेरंगी फुलांची उधळण करण्यात आली. त्याचबरोबर फटाक्यांची आतषबाजीही करण्यात आली. मारामारीनिमित्त आज दिनांक पाच मार्च रोजी पहाटे श्रीनाथ म्हस्कोबा व देवी जोगेश्वरी यांच्या मूर्तींची महापूजा करण्यात आली. दुपारी बारा वाजता दुपारते होऊन कोडीत गावची मानाची पालखी प्रथम देऊळवाड्यात आली. त्यापाठोपाठ कन्हेरी, वाई, सोनवडी, भोंडवेवाडी, कसबा पेठ, पुणे या पालख्या व सोहळ्यातील वीस गावच्या वस्त्रधारण केलेल्या मानाच्या काठ्या ढोलताशासह त्याचबरोबर अब्दागिरी निशान, छत्री, दागीरदार व मानकरी मंदिरामध्ये आले. भाकणुकीनंतर दुपारी दीड वाजता देवाचे मानकरी समस्त जमदाडे यांच्यामार्फत देवाला नैवेद्य दाखवून रंगाचे शिंपण करण्यात आले. यावेळी फुलांची देखील उधळण करण्यात आली. रंगीबेरंगी फटाक्यांची मोठी आतषबाजी करण्यात आली आणि यानंतर या सर्व पालख्या आपल्या निवासस्थानी मार्गस्थ झाल्या. दहा दिवस सुरू असलेला हा यात्रा उत्सव पार पाडण्यासाठी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष संतोष धुमाळ, विश्वस्त सचिव अभिजित धुमाळ, विश्वस्त खजिनदार अमोल धुमाळ, ट्रस्टचे उपाध्यक्ष रवींद्र धुमाळ, विश्वस्त हनुमंत उर्फ बाबूकाका धुमाळ, नामदेव जाधव, राजेंद्र कुरपड, संजय कापरे, दत्तात्रय समगीर यांनी विशेष परिश्रम घेतले.